स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो या यमुना का वंशी बट हो, मेरा सावरा निकट हो जब प्राण तन से निकले. कोई कंठ प्राण सताए, कोई रोग ना सताए, यम दर्श ना दिखाए जब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना जब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. अशा प्रकारची प्रार्थना भीष्म पितामहांनी देवाजवळ केली आणि भीष्म पिता आणि देवाने ती प्रार्थना मान्य केली. ज्या वेळेला दक्षिणयान संपून उत्तरायान लागलं, त्यावेळेला भीष्म पितामह आपले प्राण सोडणार होते. त्याच्या अगोदर भगवंत भेटायला आले. भीष्म पितामहांना आनंद झाला आणि भगवंताला भीष्म पितामह म्हणतात, देवा, अरे आता एकच मागणी आहे. म्हणे काय? अरे जोपर्यंत डोळे मिटत नाही तोपर्यंत तू माझ्या डोळ्यासमोर असाच उभा राहा. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे.
आता दृष्टी पुढे ऐसा तू आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तू आहे.
जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे.
जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा तुझी आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुझी आहे.
आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे. भीष्म पितामहांनी भगवंताकडे प्रार्थना केली की देवा, जोपर्यंत डोळ्या मिटत नाही तोपर्यंत तू माझ्यासमोर असाच उभा राहा. सांगायचं तात्पर्य असं की माणसाच्या आयुष्याचा शेवट असा गोड झाला पाहिजे. कसा? अशा प्रकारचा. आणि अशा प्रकारच्या आयुष्याचा शेवट गोड झाला आपल्या गंगाईंचा, आजींचा त्याच पद्धतीने शेवट गोड झाला महाराज. आजींचं उद्या दहावं आहे, पण आज आजींच्या कीर्तनाचा योग आला. पुण्य इतका महाराज, तुम्हाला एक सांगू का, कोणाच्या दसव्याला कोणाच्या पुण्यतिथीला कीर्तन होतं माहिती आहे का? खूप पैसे आहेत म्हणून कीर्तन आहे या भ्रमात अजिबात राहू नका बरं का तुम्ही. ज्याचं पुण्य आहे या जन्माचं आणि गेलेल्या जन्माचं, त्याच व्यक्तीच्या दशक्रियाला आणि पुण्यस्मरणाला कीर्तन होत असतं. नाहीतर कीर्तनाचा योग सहसा येत. खूप पैसा आहे म्हणून योग आला असं या भ्रमात अजिबात राहू नका. कारण अनेक लोकांकडे इतके पैसे महाराज तर मोजायला वेळ नाही, पण त्यांच्या दशक्रियेला किंवा त्यांच्या पुण्यस्मरणाला किंवा वर्षीला कीर्तन होईल हे सांगता येत नाही. महाराज आईंचा स्वभाव सांगितला, आजींचा स्वभाव सांगितला, खूप गोड पद्धतीचा स्वभाव आहे. आज मला एक विचारायचंय, ज्या इथं सगळ्या महिला बसलेल्या आहेत, तुमचं माहेर कुठपर्यंत असतं? माहेर, आपलं माहेर कुठपर्यंत असतं? जोपर्यंत घरात आपली आई जिवंत आहे तोपर्यंत आपलं माहेर असतं. एकदा की आई आपल्यामधून निघून गेली ना, आपलं माहेर संपून जातं महाराज, पूर्ण संपतं. एक सांगू का तुम्हाला, आई वडील जर जिवंत राहिले ना तर झोपडी राहू द्या हो तरी राजमहालासारखी वाटते आईची. आणि आई वडील जाऊ द्या, भाऊ भाऊजाईची कितीही मोठं बंगला राहू द्या तरी करमत. मला एक मुली म्हणजे इथं सगळ्या मुलींना एक विचारायचंय, ज्या माहेराला असतील किंवा सासूरवाशिनी बाया असतील त्यांना सगळ्यांना विचारायचंय, आई वडील जिवंत असेपर्यंत आपण माहेरी गेलो तर माहेरी गेल्यानंतर पिशवी कधी खाली येते का आपली? कधी पिशवी खाली येते? आपली आई सुनेपासून चोरून दपून का होईना पण आपली पिशवी भरत. आई गेली, वडील गेले महाराज की पिशवी संपते.